कोणाच्या विरोधात बसला तुम्ही? काय काय प्रकार आहे?
S P शुगर कसबे तडवळा तर आमचे जानेवारी महिन्यापासून बिलं दिलेलं नाही. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आमचे ऊस गेले, आमचे अजून बिलं दिले नाहीत. एक सहा महिने झाले, सहा महिने झाले तरी आमचे अजून बिल नाही. ते आमचे बिल येण्यासाठी आम्ही इथं बसलेलो.
कुणाकडे अर्ज केलाय काय?
तर जिल्हा कार्यालयामध्ये अर्ज केलेला आहे.
हां, किती शेतकरी आहेत?
शेतकरी पंचवीस शेतकरी बसलेले आहेत.
हम्म. इथं तर आठ दहा जण दिसते, पंचवीस शेतकरी म्हणतो.
बाई आता येईल तर अजून.
हां, तर काय मग नाही नेमकं म्हणजे काय झालंय मग, अडचणी काय आहेत?
हां,
बिल काय मिळत नाही काय?
काय नाही, तिथं गेलं की जे शेतकरीले म्हणजे असं बरोबर बोलत नाही. तर गेलं की तिथले कर्मचारी म्हणजे जे आता पैसे नाही तर देऊ. मग ते आता पाच महिने शेतकरी कवर वाट बघायची. आता पेरणीचे दिवस आहेत, पेरणी तोंडावर आलेली,
मुलांचे ऍडमिशन आहे, तर शाळा भरले जातात, शाळा भरताय.
हम्म.
त्याच्यामुळे ते आम्ही त्यासाठी बसलो.
भाव दिले का?
भाव सत्तावीसशे रुपये भावानं बिल काढले.
हम्म.
आणि शेतकऱ्याच्या सहमतीशिवाय दहा दहा हजार रुपये शेतकऱ्याच्या बिलातून शेअर्स पोटी अगोदरच कपात करतात. शेतकऱ्याची सहमती नसेल तरी पण दहा हजार रुपये घेतले.
फक्त आम्हाला एवढे आमचे आमचे बिल भेटा एवढंच आहे आम्हाला, दुसरं काय.
आमरण उपोषण सुरू केलंय, कोण प्रशासनाचा कोण अधिकारी आलं होतं का?
जिल्हाधिकारी साहेब भेट झाली,
जिल्हाधिकारी साहेबांनी भेटलं ना जाऊन.
हं, काय म्हणले?
काय नाही, सोमवारी ते बोलून घेतो म्हणजे बैठक लावायची म्हणजे सोमवारी.
हां.
सोमवारी बैठकीला आले तर ठीक, नाही तर म्हणजे सील करून टाकू म्हणजे कारखाना.
डी डी आरला तसे निर्देश दिले त्यांनी.
हां
आमच्या समोर फोन लावून बोलले की सोमवारी जर चेअरमन स्वतः नाही आला, प्रतिनिधी नको, चेअरमन स्वतः जर नाही आला तर कारखाना सील करा.
हं. असे आदेश दिलेत त्यांनी कलेक्टर साहेबांनी.
जिल्हाधिकारी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.